कालभैरव अष्टक हे दररोज आपल्या घरामध्ये जर 11 पाठ केल्याने, 11 वेळा वाचन केल्याने आपल्या जीवनामध्ये जे अडथळे येतात, आपल्या कार्यामध्ये अडथळे येतात, संकटे येतात, विघ्न येतात, ते सगळे ह्या कालभैरव स्तोत्राचा पाठ केल्याने दूर होतात. कालभैरव देवता हे भगवान शंकराचेच अवतार आहेत. ते भगवान शंकराचे उग्र रूपाचं एक अंश आहे, म्हणून त्यांचं कार्य हेच आहे. प्रत्येक अडथळे, संकटे, विघ्न कालपासून आपल्या भक्ताचं संरक्षण करत असतात. आणि भगवान कालभैरव देवाला प्रसन्न करण्यासाठी कालभैरव अष्टक अत्यंत प्रभावशाली हा मंत्र आहे. ह्या मंत्राचं जर आपण नियमित घरात पाठ केल्याने आपल्यावर कोणतेही संकटे येत नाहीत, कोणतेही दुःख दारिद्र्य येत नाहीत का अचानक येणारे अपघात, अचानक येणारे मृत्यूसुद्धा टळतात, यमसुद्धा जवळ येत नाहीत. <coughs> म्हणून आपण कालभैरव देवाची, कालभैरव स्तोत्रांची, कालभैरव अष्टकांचा दररोज आपल्या घरामध्ये 11 पाठ आवर्जून म्हणावा. आणि हा कालभैरव अष्टक म्हणत असताना आपण जोऱ्यानं म्हणावे, म्हणजे घरात त्याचे व्हायब्रेशन जात असतात. म्हणून कालभैरव अष्टक दररोज संध्याकाळी म्हणायचं असतं, सकाळी म्हणू नये. तर कालभैरव जयंती आहे उद्या. जर तुम्हाला शक्य असेल, जवळ तुमचं कालभैरव देवांचं मंदिर असेल तर तुम्ही आवर्जून मंदिरामध्ये जावा आणि काल मंदिरामध्ये जाऊन नारळ, खडीसाखर आणि एक हार, 10 रुपये 11 रुपये दक्षिणा घेऊन आपल्या घराचं, आपल्या परिवाराचं, आपल्या सगळ्या सदस्यांचं रक्षण करावं आणि आपल्याला सगळे वाईट शक्तीपासून संरक्षण करावं म्हणून कालभैरव देवाला विनंती करून नारळ, खडीसाखर ठेवून यायचं आहे. आणि मग आपण तिथं बसून कालभैरव अष्टकाचा 11 पाठ करून यायचा आहे आणि आपल्याला नैवेद्य पण दाखवायचा आहे. बाजरीची भाकर, वांग्याचा भरता, लिंबू, कांदा एवढं नैवेद्य आपल्याला बनवून घेऊन जायचं आहे. आणि आपल्याला कालभैरव देवाला हे नैवेद्य अर्पण करून 11 कालभैरव अष्टकाचं पाठ करून, विनंती करून, 11 प्रदक्षिणा करून आणि एक दिवा, मोहरीच्या तेलाचा दिवा लावून यायचा आहे. आणि तिथं जे अगरबत्ती लावलेली आहे ती थोडीशी रक्षा आपल्या घरात घेऊन यायचं आहे आणि आपल्या घरात चौकड फुंकून द्यायचं आहे. म्हणजे आपल्या घरातली जे काही नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, जे काही नजरदोष आहे, करणी बाधा, बाहेरची बाधा, हे सगळं नाहीसे होतात.
तसेच आपले कुठं पैसे अडकलेले आहेत, आपण पैसे दिलेले आहे ते कोणी परत देत नाहीत, आपण खूप प्रयत्न केलं तरी ते काही आपल्याला पैसे परत देण्यास तयार होत नाही, तर अशा वेळेस काय करावं? तुम्ही उद्यापासून ही सेवा करू शकता. जर उद्या तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही कधीही कोणत्याही दिवशी तुम्ही ही 40 दिवसाची सेवा आपल्याला करायची आहे. आपल्याला सेवा करण्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ खडी साखर कालभैरव देवाच्या मंदिरात जाऊन सांगून यायचं आहे. ज्या माणसाकडनं आपले पैसे अडकलेले आहेत त्या माणसाकडनं आपले लवकरात लवकर पैसे परत यावं म्हणून कालभैरव देवाला विनंती करून कालभैरव स्तोत्राचं 11 पाठ करून आपल्याला यायचं आहे. जर जवळपास कालभैरव देवाचं मंदिर नसेल तर आपण जवळपास जिथं स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर तिथं तुम्ही जाऊ शकता. ते पण नसेल तर भगवान शंकराच्या मंदिरात जायचं आहे. कालभैरव देवा हे भगवान शंकराचाच अवतार आहे, म्हणून आपण भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन नारळ खडी साखर अर्पण करून आपल्याला दिलेले पैसे परत यावं म्हणून 11 कालभैरव स्तोत्राचा पाठ करून यायचं आहे. आणि त्या दिवशीपासनं सलग आपल्याला 40 दिवस 11 वेळेस कालभैरव स्तोत्राचं पाठ करायचं आहे. 11 वेळेस 40 दिवस. आणि ही कोणीही स्त्री पुरुष कोणीही सेवा करू शकता. आणि जर मधी स्त्रीला अडचण आली तर ते अडचण आपल्याला 4-5 दिवस स्किप करून पुढे ही सेवा कंटिन्यू करायची आहे. जर मध्येच जर इटाळ आलं, सुतक आलं तर ही सेवा आपल्याला करता येत नाही. आपल्या घरामध्ये जर डिलिव्हरीची कोणी जर असेल तर ही सेवा आपल्याला स्किप करा, नंतर तुम्ही ती सेवा करू शकता. आणि विटाळ जर आलं, सुतक आलं तर ही सेवा तुम्ही करत असाल, मध्येच सुतक आलं तर ती सेवा खंड पडू द्यायची आणि नंतर तुमचं सुतक गेल्यानंतर नव्यानं ती सेवा आपल्याला सुरू करायची आहे. आणि लेडीजचे ते 4 दिवस स्किप करून पुढची ही सेवा कंटिन्यू 40 दिवस पूर्ण करायची आहे. ही सेवा तुम्ही करून पहा. कालभैरव देवता हे प्रत्येक संकटापासून आपले संरक्षण करत असतात आणि ही सेवा केल्याने आपले जे काही पैसे येणार आहेत त्यांच्यावरती काही ते भगवान जादू करणार नाहीत, पण त्यांच्याकडनं आपले पैसे देण्यासाठी त्यांना सद्बुद्धी प्राप्त होते. भगवानच्या कृपेने त्यांना आपले पैसे देण्यास त्यांची पण प्रगती सुधरेल आणि त्यांना सद्बुद्धी येईल की आपले ते पैसे परत आपल्याला देतील. तर ही उद्यापासनं कालभैरव जयंती आहे, तर उद्यापासनं तुम्ही करू शकता, नाही तर मग तुम्ही कधी कोणत्याही दिवशीपासनं तुम्ही ही सेवा आवर्जून करू शकता.
त्याचबरोबर आपल्या घरामध्ये खूप काही भांडणे होतात, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मोठे मोठे वादविवाद होतात आणि एकमेकाचं पटत नाही, घरामध्ये सारखं कलेसाचं वातावरण राहतं. तर अशा वेळेसुद्धा आपल्या घरामध्ये कालभैरव स्तोत्राचं पाठन करावे. मुलं मुली सगळे मिळून जर सामूहिक आपल्या घरातल्या जेवढे व्यक्ती आहेत सगळे बसून आपण जर पाठ केला तर खूप अतिउत्तम आहे. आणि पाठ करताना काही उपाय करायचे असतात, 2 अगरबत्ती लावायचे असतात आणि थोडीशी 2-4 पिवळी मोहरी टाकून त्या रक्षा त्या पेपरावर पडलेली असते. एक पेपरावरती ती अगरबत्ती लावलेली असते आणि ती रक्षा त्या पेपरावर पडलेली असते. ती रक्षा 11 वेळेस पाठ म्हणून तर आपण ते घरामध्ये सगळे शिंपडून दिले तर घरातली सगळे नकारात्मकता नाहीशी होते. समजा आता आपल्याला दररोज जमत नसेल तर आपण शनिवारी आणि अमावस्याला आवर्जून ही सेवा करून पहा. बघा छान ह्याचं रिझल्ट तुम्हाला बघायला भेटेल, चमत्कारी आपल्याला फायदे बघायला भेटेल. तर ही माहिती शेअर करायची होती. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा.